सुरू करूयात मग. <clears throat> Question number 1 आला सर्वांचा बरोबर? किती लोकांचा आला बरोबर? एवढ्या लोकांचा बरोबर आला? ओके. आता मला सांगा, किती लोकांनी समान नागरिक कायदा शब्द ऐकलाच नव्हता मागच्या काही दिवसामध्ये? जवळपास सगळ्यांनी ऐकलाय. मग विद्यार्थी म्हणून आपल्याला प्रश्न नाही पडावा, उत्तराखंडचा येणार आहे, महाराष्ट्राचे बोलतायत किंवा अजून कोणते आहे, राजस्थान, मध्य प्रदेश तिथले बोलतायत. मग आपल्याला प्रश्न काय पडायला पाहिजे की समान नागरिक कायदा जरी प्रत्येक राज्य करताय आणि केंद्र पण दरम्यानच्या काळात मध्ये मध्ये काहीतरी पिल्लू सोडतंय, <clears throat> या केसमध्ये हा समान नागरिक कायदा विषय कोणत्या सूचीमध्ये असायला पाहिजे, हा प्रश्न पडायला पाहिजे विद्यार्थी म्हणून. झालं लक्षात? राईट. आणि हे आपल्या सातवीच्या स्टेट बोर्ड मधलं पान क्रमांक 72 आहे. कितवीचा एक्सप्लेनेशन मध्ये किती दिला मी? हा, मग ते जे एक्सप्लेनेशन बघणार नाही ते सहावीचं पुस्तक बघतील. आपण सातवीचं पुस्तक बघायचं. सातवीचं पुस्तक ते टायपिंग एरर आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तो असं काही फसवत नाही आपण की बाबा लोकांनी झेरॉक्स काढायला नको म्हणून, असं काही नाही आहे, डोंट वरी, असं काही नाही, ते चुकून झालंय. तो सातवीच्या पुस्तकातला आहे, राईट. सातवीच्या पुस्तकामध्ये मी I think image आणली आहे मी माझ्याकडे. ही इमेज दिसते सर्वांना? हो म्हणा. हा, सातवीचं पुस्तक आहे, 72 पान क्रमांकावर, केंद्राचे विषय, राज्याचे विषय आणि दोन्ही शासनांसाठी. काय दिसतंय? व्यक्तिगत कायदा. एवढं का नाही विचारलं मी, बाकीचं का नाही विचारलं? तो माझा कामाचा भाग नाहीये, तो विचार असता कदाचित बरोबर पण आला असता. मला तुम्हाला जागा करायचं की आपण अभ्यास करतोय, पण त्याला जर चालू घडामोडीची जोड देता आली आणि आपल्याला ते सुचलं तर आपण काही अंदाज लावला जाऊ शकतो. कळालं का? त्यामुळे गडबड करायची नाही, राईट. मग आता हा पुस्तकातला जो भाग आहे तो वाचून घ्यायचा, 72 क्रमांकावरचा. मी टेलिग्रामला ही इमेज टाकतो, ठीक आहे. ओके. पहिले 10 किंवा 11 क्वेश्चन मी फक्त स्टेट बोर्ड ओपन करत गेलो आणि त्यातला कोणता मुद्दा सुचला आणि त्या पद्धतीने क्वेश्चन विचारला. ओके, ठीक आहे, ओके. त्यानंतर question number 2. Yes, so answer 1चं किती आलं? पर्याय क्रमांक 2. किती लोकांचा बरोबर आला? बरोबर आला, व्हेरी गुड. ओके. बाकीच्या लोकांनी ज्यांचं बरोबर आलेलं नाही त्यांनी काळजी घ्या की तुम्ही अभ्यास करताना काय विचार करत आहात. चला <clears throat> पुढचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2 आला का सर्वांचा बरोबर? येस.
ज्यांचा बरोबर आला नाही त्यांनी 3 लिहिलेलं आहे. किती लोकांनी 3 लिहिलं? 3 लिहिलं. आता ज्यांनी 3 लिहिलं त्यांनी काळजी घ्यायची, मी काय सांगतोय, आणि हे वर्कआउट करायचं पुढच्या वेळी. ओके, काय झालं, आपण काय विचारलं बघा, सगळ्यांनी असं करताय का तुम्ही पेपर सॉल्व्ह करताना? अयोग्यला गोल करताय? बरं, अयोग्यला विचारलाय. घटनेतील कलम 324 मध्ये निवडणूक आयोग आहे, बरोबर आहे. राजीव कुमार 25 निवडणूक आयुक्त आहे. मग 25 हे करंटच्या अँगलने तुम्हाला माहिती आहे, 25 हे करंटच्या अँगलने तुम्हाला माहिती आहे, राईट. मग पटकन काय केलं, बरोबर, आणि मग काय लिहिलं, 3. आता काय झालं मी सांगतो तुम्हाला. आपल्याकडे प्रेशर आहे, प्रेशरमध्ये अयोग्य विचारलं होतं की नाही हे विसरून जातो, कारण की आपण याच्या बरोबर की चुकीचं याच्या भ्रमात पडलेलो असतो. ते झालं की आपण याच्या भ्रमात पडलेलो असतो. आलं लक्षात? आणि मग पटकन आपण 3ला जातो. माझी भूमिका कायम, माझी भूमिका कायम याला बरोबर करून वरती विचारून काय विचारलंय, अयोग्य, आणि मग इकडे किंवा इकडे जायचं आहे. क्वेश्चन रीड करत असताना तुमचं ट्रॅव्हलिंग डिरेक्शन बदलायचं आहे. तुम्ही ट्रॅव्हल करता अयोग्य, योग्य, योग्य, योग्य. कळालं का? मी अयोग्य करतो, मी कन्फर्म करतो की विधान बरोबर आहे की नाही, मी परत वरती जातो आणि खाली येतो, म्हणजे 3 लिहितो किंवा 4 लिहितो. अशा केसमध्ये सिली मिस्टेक्स अवॉइड होणार आहे. आणि एक मार्क जो मिळणार होता तो किती घेऊन गेला, 1.25, जो की चौकटीचा भाग आहे, ज्यासाठी की पाठांतर केलेलं आहे. म्हणून क्लासरूममध्ये टेस्ट सॉल्व्ह करणं वेगळं, तुम्ही जे पेपर सॉल्व्ह करताय तो प्रेशरमध्ये करताय, हाच पेपर तुम्ही अभ्यासिकेत सॉल्व्ह कराल तर तुमचं 100% बरोबर आहे. परंतु आता 10-15 मिनिटं येऊन बसलोय, प्रेशर बिल्ड झालाय, ओळखीचे लोक नाही आपल्याबरोबर, आणि मग गडबड होते. कळालं का? राईट, ठीक आहे. त्यामुळे पुढच्या वेळी तिघं एकत्र दिसलेत बघतो मी. हां, <clears throat> त्यानंतर पुढचा क्वेश्चन सर्वांचा बरोबर आला पाहिजे. Question number 3, yes, question number 2 झाला. क्वेश्चन नंबर 3 काय लिहिलंय? किती लोकांनी 4 लिहिलं? अयोग्य, सगळे बरोबर आहे सर. ज्युडिशियल रिव्ह्यू हा क्वेश्चन ऑलरेडी विचारला गेलेला राज्यसेवा पूर्वमध्ये, राईट. मी फक्त पुन्हा काय केलं, परत एकदा मी I think आता हा कितवा क्वेश्चन आहे, तिसरा, म्हणजे कदाचित 7वी किंवा 8वी, 8वी किंवा 9वी या पेपरमध्ये त्यांनी चौकट दिलेली. ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजे काय? मग एकाच विधानामध्ये दिलंय, संसदेचा किंवा कार्यकारी मंडळाचा आदेश किंवा कायदा सरकार सुप्रीम कोर्ट काय करू शकतो किंवा न्यायव्यवस्था काय करू शकते, त्याला रिव्ह्यू करू शकते, त्याला आपण ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणतो, न्यायिक पुनर्विलोकन. याच्या पलीकडे ज्युडिशियल रिव्ह्यू मध्ये काहीच येत नाही. आलं लक्षात? ज्युडिशियल रिव्ह्यू ही खूप नॅरो संकल्पना आहे, त्याच्या पलीकडे अजून काही येत नाही. आणि म्हणून मी तिसरा टाकला.
राईट. आणि मग त्याच्यामुळे काय झाली, गडबड झाली की हा बरोबर आहे, आपला पुनर्विचार पुनर्विचार पुनर्विचार, येथे पुनर्विचार, आलं लक्षात? राईट. आणि पुन्हा सांगतो, लक्षात घ्या, तुम्हाला कंबाईनला असे क्वेश्चन नाहीये, तरी पण तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतोय. या क्वेश्चन पेपरमध्ये 1 2 3 विचारलाय, चौथा म्हणतो यापैकी नाही, विचारलं आहे अयोग्य, यापैकी नाही किंवा वरील सर्व असं जेव्हा पर्याय असतील, चौथा पर्याय असा जेव्हा असेल तेव्हा समजायचं 1 2 3 ला वारंवार क्रॉस चेक करावं लागेल. कळालं का काय सांगायचं मला? जेव्हा पर्याय क्रमांक 4 हा यापैकी नाही असतो किंवा वरील सर्व असतो त्यावेळी 1 2 3 वाचलं आणि सगळे बरोबर वाटले तरी पण एकदा क्रॉस चेक करा की 100% तसं आहे का, अंतरच 4 वर जायचं. याचा अर्थ 4 उत्तरच असत नाही या फॉर्मॅटमध्ये असं नाही, परंतु हा फॉर्मॅट आला की एवढं लक्षात घ्यायचं की ते गडबड काय असू शकते. तर पहिल्या 3 मध्ये वारंवार क्रॉस चेक करणं, कळालं का? राईट. ज्यांना माहिती नाही त्यांनी लिहून घेत चला अशा गोष्टी. त्यानंतर <clears throat> क्वेश्चन नंबर 3, आन्सर किती आलाय? 3. आफ्टर that question number 4 आला सर्वांचा बरोबर? लक्षात घ्या, ड्युटीज, शेड्यूल, पार्ट्स, <clears throat> त्याच्यानंतर तुमचं काय DPSP, fundamental rights आणि घटना समितीचा कार्यक्रम जो की सुरुवातीपासूनच आहे, याच्यामध्ये 50% सिलेबस तुमचा कव्हर होतो 51A पर्यंत. 15 पैकी 7 ते 8 प्रश्न 51A पर्यंत तुम्हाला दिसतात. त्यात घटनादुरुस्ती ऍड करू नका. चला 8 क्वेश्चन, 15 पैकी 8. माझा भर याच्यावर असणार आहे की याच्यातून तुम्ही गडबड करायची नाही, आलं लक्षात? राईट. मग खूप अवघड क्वेश्चन बरोबर आला आणि हा एकदम आजचा चुकला, हे व्हायला नकोय अजिबात. क्लिअर? ठीक आहे. तर आपल्याकडे 51च्या कलमामध्ये हे टाकण्याचं रिझन असं की आपल्याकडे एक नागरिकशास्त्राचं पुस्तक आहे, I think 9वीचं पुस्तक आहे किंवा 8वीचं आहे, त्याच्यामध्ये युनायटेड नेशन बॉडी दिलेली आहे, राईट ना? युनायटेड नेशन संघटना, काय म्हणते युनायटेड नेशनला इंग्लिश मराठीमध्ये काय होणार? संयुक्त राष्ट्र संघटना. तर मग संयुक्त राष्ट्र संघटनेचा अनुषंगाने तुम्हाला माहिती असावं म्हणून तो मुद्दा मी तुम्हाला दिला, बाकी काही नाही, राईट. आणि हे कलम जवळपास सगळ्यांचं बरोबर आलेलं असणार, इथे काही गडबड होण्याचे वाव नाही, बरोबर का? राईट. आता चुकणार कुठे आहात? 47, 48, 49, 50, राईट. तिथे गडबड करायची नाही. काय 47 मध्ये दारूबंदी, आरोग्य, मादक सेवक प्रतिबंध, त्यानंतर 48 मध्ये पशुसंवर्धन आहे, त्यामुळे गोहत्याबंदी आहे. 48A मध्ये वने पर्यावरणाचा मुद्दा आहे. 49 मध्ये स्मारके, ओके ठीक आहे, तो मुद्दा पुढे आपण बघू, क्वेश्चन टाकलाय पुढे. त्यानंतर 50 ज्युडिशियल आणि सेपरेट असायला पाहिजे, बरोबर. याच्यामध्ये गडबड करू नका, अदरवाईज म्हणजे कुठे दुसरीकडे वाव नाही. चला क्वेश्चन नंबर <clears throat> 4, answer किती आलाय? यस. त्यानंतर 5 नंबर काय लिहिलं रे?
किती लोकांनी बघितलं आता क्वेश्चन? क्वेश्चन बघितला आता? एक काम करायचं, जर अजून स्टेट बोर्ड ज्या लोकांनी बघितले नसेल ना, काही बघायचं नाही, डायरेक्ट स्वाध्यायाकडे जायचं. तुम्हाला तो मागचा रुसो बिसोचा क्वेश्चन विचारला लागला ना, तो कुठून विचारला माहिती आहे सर्वांना आता? हां, तर आपण काय करायचं, फक्त स्वाध्याय सॉल्व्ह करायचे. क्वेश्चन काढणाऱ्याला कंटाळा आलेला असतो क्वेश्चन काढायला, त्याला काही लई पैसे भेटत नसतात, आलं लक्षात? राईट. आणि तुम्ही पण मला काही लई देत नाही, परंतु <laughs> राईट, हा ठीक आहे, देता देता, काय प्रॉब्लेम नाही. हा मुद्दा आहे की तुम्ही गडबड कुठे करू शकता आणि मग क्वेश्चन येऊन गेल्यानंतर लक्षात येतं, अरे बापरे हा क्वेश्चन चुकलाय, आलं लक्षात? राईट. मग सहावीचा बरोबर, दादा हा माझा बरोबर आला असता, राईट. तर ह्या गोष्टी व्हायला नको, राईट. तर हा क्वेश्चन आपल्या कन्फ्युजनचा पार्ट आहे. तर बहुतेक लोकांनी ए लिहिलंय का? फक्त अ, राईट. आणि मला पण म्हणजे जेव्हा मी पॅसेज रीड करतोय, पॅसेज रीड न करता मी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करतोय, पहिल्या इन्स्टंटमध्ये हा क्वेश्चन त्यांनी कसा सेट केलेला आहे पुस्तकामध्ये, स्वाध्यायमधला क्वेश्चन आहे, त्यांनी लिहिलं 1 2 3 4. मी काय केलंय, ॲज it is नको वाटायला म्हणून मी काय केलंय, एकला अ ब क ड म्हटलो आणि मग खाली ऑप्शन बदलले, आलं लक्षात? राईट. तर रिझन काय आहे की तुम्ही हे बघणं अपेक्षित आहे. मग त्यांच्या आपल्या स्टेट बोर्डमध्ये सरळ सरळ विधान दिलेलं आहे. मुख्य गाभा म्हटलंय ना, गाभा, कोर, कोर काय आहे लोकशाहीमध्ये? लोकांची इन्व्हॉल्वमेंट. म्हणून काय करायचंय, सत्तेचं विकेंद्रीकरण, आलं लक्षात? राईट. आणि मग काय होतं, लय अभ्यास झाला आणि हे डेमोक्रेसी, त्याच्यानंतर प्रजासत्ताक याच्यावर क्वेश्चन चुकले, उपयोग नाही, कळालं? राईट. तर I think पुस्तकात लिहिलं मी, कितवीचा स्टेट बोर्ड आहे, एक्सप्लेनेशन मध्ये लिहिलंय, हां, तर बघून घ्यायचं, राईट. दहावीचा स्टेट बोर्डमध्ये हे दिलेलं आहे. आणि त्यांनी मी काय केलं की मला क्वेश्चन खूप डिफिकल्ट होत होता काढायला, मी म्हटलं एवढा डिफिकल्ट नको आहे, मग स्वाध्यायामध्ये गेलो तर एकदम छान क्वेश्चन सापडलं, आलं लक्षात? राईट, ठीक आहे. सो क्वेश्चन नंबर 5 100% आन्सर यायला पाहिजे, पर्याय क्रमांक किती? 4. ठीक आहे. किती लोकांनी बरोबर काढलं सत्तेचं विकेंद्रीकरण आणि 2 नंबरला गोल केलं? आहेत, आहेत. <clears throat> अजून एक क्वेश्चन चुकणार आहे पुढे तुमचा, आलं लक्षात? राईट. सोपा प्रश्न चालला रे चालला की एक्साइटमेंट. म्हणून मी काय सांगत असतो, एक्झाम हॉलमध्ये दोन्ही व्हायचं. दोन्ही म्हणजे काय, अवघड आला तरी काही प्रॉब्लेम नाही, सोपा आला तरी काही प्रॉब्लेम नाही, खेळून घेऊ व्यवस्थित, आलं लक्षात? धोनी एवढा ग्रेट का होतो? कारण तो धोनी आहे, आलं लक्षात? तो कधी गडबड करतो का? नाही, शेवटच्या बॉलपर्यंत खेळत राहतो व्यवस्थित, राईट. तर आपल्याला ती टेंडन्सी वर्कआउट करायची, एक्साइटमेंट अजिबात नाही. वाचलेला आला, अरे बापरे चला पटकन गोल करू, असं नाही. ऑप्शन बघा, चेक करा आणि मग मार्क करा, ठीक आहे. आफ्टर that 5 number, <clears throat> त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 आला बरोबर सगळ्यांचं? जनरली हा मुद्दा तुमच्या सिलेबसमध्ये म्हणजे तुम्हाला डायरेक्ट पाठ असणं अपेक्षित नाही आहे, परंतु ज्या अर्थी मी स्टेट बोर्ड फॉलो करतोय त्या या स्टेट बोर्डमध्ये पर्टिक्युलरली जागांचं आरक्षण अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी किती दिलेलं आहे असं तुम्ही अभ्यासा, असं तुम्ही सर्च करा, असं पुस्तकात दिलेलं आहे. मला माहिती आहे तुम्ही सर्च करणार नाहीये म्हणून मी तुम्हाला देऊन टाकलं आणि कन्फ्युजन नाही आहे, सोपं करून टाकलेलं आहे.
राईट? असं नाही केलेलं की 47, 87, 84, 81 असं काही केलेलं नाही आहे. त्यामुळे हा 100% सर्वांचा पाठ असायला पाहिजे, राईट? ठीक आहे. मग आता तुम्हाला याच्या पलीकडे तुम्ही जर बघितलं तर ती कोणते कोणते कलम पाठ असायला पाहिजे? 330, 332 आणि 334. घटना दुरुस्त होता 104वी घटना दुरुस्ती आठवते का? 104वी घटना दुरुस्ती, SC ST आरक्षणाचा कालावधी वाढवून दिला. कोणत्या कलमात दुरुस्ती झाली? 330, 32 की 34 की 3? कोणत्या कलमात दुरुस्ती झाली? फक्त 34 मध्ये, कारण की 34 मध्ये सुरुवातीला काय होतं 10 वर्ष, असं वाढवत वाढवत आपण 80 वर्षापर्यंत आलोय. आलं का लक्षात? कोणत्या कलमात दुरुस्ती होते? कोणतं बहुमत? कोणत्या प्रकारची घटना दुरुस्ती आहे? साधं बहुमत की विशेष बहुमत की 50% राज्य? साधं बहुमत, व्हेरी गुड. साधं बहुमत काउंट होतं का घटना दुरुस्तीमध्ये? साधं बहुमत काउंट होतं? हा, कोणतं? विशेष प्लस राज्य 50% नाही, फक्त विशेष. हा, चला पुढे. सो हा मुद्दा कृपया लक्षात घ्यायचा. मग तुम्ही जर हे कलम तुमच्या लक्षात आले असतील ना, मग तुमच्या लक्षात येईल की 105वी घटना दुरुस्ती काय सांगते? याला ए जोडते, याला ए जोडते, याला ए जोडते. बघितलं की नाही? 1/3 रिझर्वेशन महिलांसाठी परिसीमन झाल्यानंतर. 106, सॉरी 106वी. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, ओके. त्यानंतर 6 नंतर क्वेश्चन नंबर 7. हा, कोणते विधान समाविष्ट आहे? 4 पर्यंत किती लोक गेले? बाकीच्यांनी काय लिहून टाकलं? 1 नंबर, नागरिकांनी राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय प्राण्याचा आदर. चला गोल करा, चला गोल करा. संपले का इथपर्यंत? किती लोकांनी एक लिहिलं? एक लिहिलंय, ओके ठीक आहे. जे वाचले त्यांनी 2 लिहिलं का? सजीव प्राण्यांची हिंसा टाळावी, फक्त हिंसा टाळावी म्हटलेलं आहे, राईट? हा मुद्दा नाहीये. लोकशाही, एकता आणि एकात्मता काय आहे? लोकशाही आहे का? मग काय? सार्वभौम, ठीक आहे, राईट. आणि मग लास्टचा मुद्दा सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण, ठीक आहे. 7 नंबरचा मुद्दा. आता कर्तव्य दोन क्वेश्चन टाकलेत. पहिला कर्तव्य कसा टाकला? गडबड करून, राईट. हा गडबड का केली? कारण की प्रत्येक पुस्तक ओपन केलं की पहिलं कर्तव्य दिसतंय आणि मग पुस्तकाची प्राइस दिसते. आलं लक्षात? म्हणजे बाकीची इन्फॉर्मेशन, म्हणजे ड्युटीजवर जर इतका भर आहे तर क्वेश्चन काढणार म्हणजे की काय काय गडबड केली जाऊ शकते. मग राज्यसेवा पूर्व आणि राज्यसेवा मुख्य, पूर्वच्या टेस्ट सिरीजमध्ये ऑलरेडी हा क्वेश्चन टाकला होता मी वेगळ्या अँगलने, आणि मुख्यला विचारलं जाते कोणते कीवर्ड ड्युटीजमध्ये आहे. त्यामुळे ड्युटीज पाठ करताना ॲज it is लिहायच्या, शॉर्टकट मारायचा नाही, ॲज it is लिहायच्या. पण DPSP as it is लिहायची गरज नाही, DPSP मध्ये कीवर्ड लिहायचे फक्त पाठ करताना, ठीक आहे ना. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 काय केलं?
काय लिहिलंय? 4 लिहिलंय. 4 सोडून काय लिहिलंय का कोणी? 4 सोडून नाही लिहिलं. कोणतरी असायला पाहिजे ना. काय लिहिलंय? 1 लिहिलंय. अ आणि ब बरोबर. रुसो याचा विचार, रुसोचा विचार वाचला होता? ओके, हा विचार नाही रुसोचा असं वाटतंय. हसायची काहीच गरज नाहीये, काहीच गरज नाही. हा, त्याच्या कन्फ्युजन मी का बोलतोय तुम्हाला आणि तुमच्याकडून का इनपुट्स घेतोय, जेणेकरून यांनी जी चूक केली ना ती सगळ्यांना कळावी आणि तुम्ही पुढच्या वर्षी सगळ्यांनी ती चूक अवॉइड करावी. आलं लक्षात? त्यामुळे एखादा कोणी चुकत असेल तर हसायचं काही गरज नाहीये, राईट? ठीक आहे ना? राईट. हां चला, हां काय विचार केला होता? म्हणजे रुसो वाचला तुम्ही? ओके, म्हणजे रुसोचं हे विधान असं नाही असं वाचलं होतं की असू शकतं असा विचार केला असता तर, म्हणजे रुसो बरंच काहीतरी बोलला असेल ना.
त्यामुळे सर त्याच्यामुळे तेवढं असेल.
हा ठीक आहे. आता बघा बघा मीच तुम्हाला रिक्वायरमेंट काय सांगतो. हा क्वेश्चन जर तुम्ही UPSCच्या अँगलने बघत असाल तर ती इन्फॉर्मेशन गरजेची आहे, कारण की तुम्ही ते थिंकर वाचलेले आहेत. तुम्ही जेव्हा गट ब च्या अँगलने विचार करता त्यावेळी कुठेही थिंकर सिलेबसमध्ये नाही आहे, कळालं का? आणि त्यावेळी थिंकर जेव्हा तुम्हाला काल विचारले, सगळे लोक गट ब च्या पेपरमध्ये सरप्राईज झाले. का सरप्राईज झाले? त्यांनी का विचारलं? कारण की तुमच्या स्टेट बोर्डमध्ये त्यातली त्यात क्वेश्चन पेपर स्वाध्यायामध्ये त्यांनी तो जोड्या दिलेल्या आहेत. मग त्या केसमध्ये तुम्हाला ते माहिती असावं अशी त्यांची रिक्वायरमेंट आहे. परंतु असे जर स्टेटमेंट आले आणि ते जर तुम्हाला लक्षात आले नाही की असलं काही वाचलेलं नाहीये, तर शंका घेऊ नका. विद्यार्थी म्हणून तुम्हाला माहिती असणं गरजेचं नाही. हा क्वेश्चन कधी डिफिकल्ट होईल? हा क्वेश्चन कधी डिफिकल्ट होईल? नैसर्गिक कायद्यामार्फत समता निर्माण करण्याचा विचार कोणी मांडला? मग अवघड होईल. कळालं का? राईट, ठीक आहे. परंतु ही डिफिकल्टी लेवल तुम्हाला येणार नाही, डोंट वरी. समजताय का? राईट. तो मागचा जो क्वेश्चन होता मला फार वाटतं की तो तसा रिपीट झाला तर त्याचा संदर्भ कुठेतरी पुन्हा एकदा स्टेट बोर्डमध्ये असेल. हा स्टेट बोर्डमधलाच आहे, परंतु जेव्हा तुम्हाला लक्षात येत नाही तर तुम्ही काय करू शकता, आता ऑल ऑफ this केलंय, व्हेरी गुड, परंतु जर तुम्हाला पाहिजे असेल तर सर पुस्तकाचे नाव पाठ करू का, तर मला चालणार आहे. कळतं का? कारण की स्टेट बोर्डमधलं आहे ना, मग वन लाईनर जसं मागच्या वेळी रँडम टाकला तर रँडम जमा करायचा आहे. रँडम जमा करण्यासाठी तुम्ही पुस्तक ओपन करून पाठ करू नका. रँडम जमा करण्यासाठी या टेस्टमध्ये जे विचारलेले आहेत रँडम, तर ते पाठ करायचा प्रयत्न करा. That will be good enough. ते पण कधी 14 क्वेश्चनचा अभ्यास झालेला आहे, म्हणजे जेवढा सिलेबसमध्ये सगळं झालंय, आता एखादा रँडम क्वेश्चनसाठी प्रिपरेशन करू का, त्यावेळी हे पाठ करायचं. तोपर्यंत हे सुद्धा पाठ करू नका. कळालं का? राईट. हां, त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 9 झालं. 9चा आन्सर किती आहे मग? 4. हा 10 नंबर, 10 नंबर 4 वगळता लिहिणार आहे, 4 लिहिलेलं नाही असं किती लोक आहेत? आणि सांगत चला, तुमच्याच मित्रांमधले तुम्हीच असणारे, तुमच्या चुका अवॉइड होत राहतील. राईट. हा काय काय विचार केला? कोणता नाही म्हटलं तुम्ही?
जर्मनी नाही म्हटलं, ओके. हां बरं, ऑस्ट्रेलिया. हे ऑस्ट्रेलिया संघराज्य माहिती असायला पाहिजे. समजा जर नाही माहिती ना तर लक्षात घ्या, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया जवळपास आपण लक्षात घेतो. आणि कंबाईन गेली पुन्हा एकदा तुम्हाला असं काही क्वेश्चन विचारला तर आउट ऑफ the box काय करणार आहात, तर पुन्हा एकदा स्टेट बोर्डमध्ये I think 11वीच्या दहाव्या क्वेश्चन पर्यंत आलो तुम्ही, तर हे 11वीचं स्टेट बोर्ड आहे. या 11वीच्या स्टेट बोर्डमधून मी ग्रुप उचललाय, एकात्मवाले कोणते आणि संघराज्य कोणते. तर एकात्म नाही विचार करणार मी, मी कोणता विचार केला, संघराज्यात्मक जे आपण घटक आहोत. आणि मी ओळखीचे कोणतेच दिले नाही, ओळखीचे कोणतेच दिले नाही. म्हणजे मी USA आणि UK दिलाय का? नाही, कारण तुम्हाला माहिती आहे. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला माहिती नाही त्याला चुकीचं करायचं नाही, राईट. ठीक आहे. याच्यामध्ये स्वित्झर्लंड पण दिलेला होता, मी स्वित्झर्लंड नाकारला कारण की स्वित्झर्लंडवर ऑलरेडी प्रश्न आला आहे. तर स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा संघराज्य प्रणाली आहे. ओके, इथे संसदीय शासन प्रणाली, येस. सो 10चा आन्सर किती आहे? 4. ओके, म्हणजे मला हे सांगायचं की उद्या चौकटीच्या पलीकडे आला ना डोकं शांत ठेवा आणि ऍक्सेप्टन्स मॅक्झिमम ठेवा. अगदीच रॅन्डम काही दिलंय, UK मध्ये संसदीय शासन प्रणाली एकात्मिक प्रकारची आहे की संघराज्य आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि तो काहीतरी वेगळं सांगतोय, त्या केसमध्ये तुम्ही प्रश्नचिन्ह घ्या. अदरवाईज दुसऱ्या देशांच्या कारभारावर जर पाठ नसेल तर प्रश्नचिन्ह घेऊ नका. कळालं का? कारण की विद्यार्थी म्हणून कंबाईनचा तुम्हाला ते माहिती असणं अपेक्षित नाही. कळालं? राईट. हा, त्यानंतर 10 नंतर 11. 11 काय लिहिलं? 3 लिहिलं का? हा, किती लोकांनी लिहिलं? 3 लिहिलं सर, सोपा प्रश्न आहे, राईट. आता 3 लिहिणाऱ्यांनी याच्या अगोदर पण मिस्टेक केली का? म्हणजे दोन्ही क्वेश्चन चुकले. आलं लक्षात? म्हणजे कितीचा लॉस झाला? 2.5 मार्काचा. आलं लक्षात? राईट. पुन्हा एकदा जे, आणि आज लक्षात घ्या, आज चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही. पुन्हा एकदा चुका होऊ द्या, आपल्याला चुका कुठे अवॉइड करायच्यात, बरोबर? त्यासाठी इथे चुकायला पाहिजे, it is okay. परंतु ही चूक जर पुढच्या वेळी झाली तर मला चालणार नाही. आलं लक्षात? राईट. ठीक आहे. जनरली काय होतो, हा मोमेंटम तयार होतो. लोकपाल हा सर सोपं आहे, लय सोपं आहे, आणि हे काल परवा असले पेपरमध्ये. आलं लक्षात? राईट. म्हणून ते ओळखीचं टाकलं आणि मग बरोबर आहे सर, राईट. पण विचारलं काय आहे, राईट. त्यामुळे आपलं ट्रॅव्हलिंग कसं ठरलंय आता, बरोबर बरोबर, मग परत वरती जायचं, कन्फर्म करायचं आणि मगच खाली यायचं. क्लिअर? जे लोक गडबड करतायत त्यांच्यासाठी.